जिल्हा परिषदेच्या शाळेने सुंदरतेची शिव ओलांडली. मुख्यमंत्री माझी शाळा स्पर्धेत शिवकर शाळेचा द्वितीय क्रमांक. पनवेल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी शिक्षण संस्था आहेत. त्या ठिकाणी मूलभूत आणि पायाभूत सुविधांचे प्रमाण जास्त आहे. त्यामुळे इथे आपल्या पाल्यांना प्रवेश देण्याच्या दृष्टिकोनातून पालकांची स्पर्धा लागलेली असते. मात्र आता जिल्हा परिषदेच्या शाळा सुद्धा मागे राहिल्या नाहीत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत शिवकर रायगड जिल्हा परिषद शाळेने दुसरा क्रमांक पटकावत दर्जात शिक्षणाची शिव ओलांडली आहे. राज्य शासनाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवण्याचा निर्णय घेतल्याने विद्यार्थी दशेतच स्वच्छतेचे संस्कार होण्यास मदत झाली. या अभियानामध्ये शिवकर जिल्हा परिषद शाळेने सुद्धा सहभाग घेतला.
अ, सर, खूप छान वाटते मला. अ, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेचा या तालुक्यामध्ये अ, द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि ॲक्च्युली ते ऐकूनच मला एवढा आनंद झाला आणि अ, याचं श्रेय द्यायचं झालं तर मी आमच्या सर्व आमच्या स्टाफ, त्याच्यानंतर अ, आमचे केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री गीते सर, आमच्या अ, पनवेल तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी माननीय श्री मोहिते सर यांनी आम्हाला वारंवार सूचना देऊन मार्गदर्शन केलं आणि प्रत्येक गोष्टीचा त्यांनी आढावा घेतला. त्याच्यानंतर याच्यामध्ये जास्त सहभाग आमचे आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. अगदी प्रत्येक कंटेंटमध्ये, प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग आहे. अ, त्याच्यानंतर C S R C S R Lok Sabha अ, सहभागामधून आम्हाला त्यांचा जास्त अ, उपयोग झालेला आहे. त्यांनी आम्हाला बरीच मदत केलेली आहे शाळेला. आणि आमचे एस एम सी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य, अ, ग्रामपंचायतीमधील आमचे सरपंच माननीय श्री आनंद ढवळे सर, त्यांची सर्व टीम, या सर्वांचा आम्हाला या अ, क्रमांकामध्ये अ, सिंहाचा वाटा आहे आणि त्याच्यामुळेच आम्हाला हे यश अ, प्राप्त झाले असं मी सांगेन.
मुल मुलांना किती आनंद होतोय?
सर, मुलांना तर भरपूर आनंद झालेला आहे. ज्यावेळी त्यांना सांगितलं त्यावेळी तर त्यांनी अक्षरशः जल्लोषच केला आणि अ, त्यांनी केलेल्या कामाचं, त्यांनी केलेल्या कार्याचं अ, म, म्हणजे यश य- हा, चीज झालं, यशस यश मिळालं असं मी म्हणेन.
आमच्या शाळेचे नाव आहे रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिवकर. मला खूप आनंद झाला की पनवेल स्तरावर आमचा द्वितीय क्रमांक आला. यामध्ये विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा खूप मोठा हात होता. आम्ही सर्व उपक्रमात सहभागी झालो. याबद्दल आम सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
हे गाव अत्यंत उपक्रमशील आणि शिक्षण आणि आरोग्याला महत्त्व देणारे आहे. राज्याला दिशादर्शक असे उपक्रम शिवकर गावामध्ये राबवले गेले. त्यामुळे मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळा ही एक चळवळ म्हणून ग्रामस्थांनी हाती घेतली होती. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत केलेले नियोजन आणि त्याची यशस्वी अंमलबजावणी, शाळेतील प्रत्येक शिक्षकाने निकषनिहाय राबवलेले दर्जेदार उपक्रम, स्वच्छता मॉनिटर, महावाचन चळवळ, नवभारत साक्षरता अभियान यासोबतच परसबाग व्यवस्थापन, शालेय रंगरंगोटी या सर्व बाबींकडे कटाक्षाने लक्ष देऊन अभियानात सहभाग घेतला. नवभारत साक्षरता अभियान यासोबतच परसबाग व्यवस्थापन, शालेय रंगरंगोटी या सर्व बाबींकडे कटाक्षाने लक्ष देऊन अभियानात सहभाग घेतला आणि त्यातूनच हे यश मिळाले असल्याचे सांगितले जात आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.